माझं कविताचं गाव हे जगाच्या पटलावरती जाईल आणि नक्की जाईल सर, कारण आपण सगळेजण सोबत आहोत. आता कविता म्हटलं की आता गोरे सरांनी खूपच परखडपणे मांडलं आणि खरंच ते महत्त्वाचं होतं. कुणीतरी ते इंजेक्शन द्यावं लागतं, त्याशिवाय आपले आजार बरे होत नाहीत, त्याच्यामुळे ते आवश्यक आहे. पण त्याचबरोबर इंजेक्शन बरोबर फुंकर पण घालावी लागते, ती प्रवीणने घातलेली आहे. <laughs> कारण कविता ही क्रांतीची उद्गाती असते, तशीच कविता ही शांतीचं शिंपण करणारी पण हवी असते. कारण कान पकडायचं म्हटलं तर आई कान पकडते, तसंच रागवायचं म्हटलं तर वडील धपाटे घालते दोन. पण त्याचबरोबर लेकराचं मन दुखावलं असेल, त्याची जीव कळवळत असेल तर अंगाई गीत गाऊन थोपटणारी सुद्धा आई असते. आणि ह्या दोन्हीचा समन्वय कवीमध्ये असतो. म्हणजे वेळ पडेल तसं आपल्याला बोलायला पाहिजे, त्या शब्दांमधून मांडायला पाहिजे. आता नुकताच 4 ऑक्टोबर 24च्या नोटिफिकेशनने आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. आम्ही आत्ता त्यासाठी दिल्लीला जाऊन आलो, त्या संदर्भातले काही उपक्रम सुरू करायचे आहेत, काही काम करायचं आहे. तर ही अभिजात भाषाचा दर्जा प्राप्त झाल्यामुळं काय झालं, तर हे पुन्हा एकदा अधोरेखित झालं की मराठीला 2500 वर्षांपूर्वीचा इतिहास आहे. आणि गाथा सप्तशती म्हणजे त्याबद्दलचा अहवाल तुम्ही सगळ्यांनी साहित्यप्रेमी म्हणून जरूर वाचा. अभिजात भाषा मराठीचा अहवाल हा शासनाच्या वेबसाईटवरती उपलब्ध आहे, तो तुम्हाला सगळ्यांना बघायला मिळेल. त्यातले संदर्भ वाचणं आणि त्या संदर्भातनं जे आपल्याला ज्ञान होतं ना की ही मराठी केव्हापासून वाहत आलेली आहे आणि आत्ता पण आपण ती बोलतो, तिची रूपं बदलत गेली. जसं लहान बाळ असतं, तान्हं बाळ वेगळं दिसतं, 5 वर्षाचं बाळ वेगळं दिसतं, नंतर तो शाळेत गेल्यावर वेगळा दिसतो, कॉलेजला गेल्यावर वेगळा दिसतो, नंतर संसारी माणूस म्हणून झाल्यानंतर वेगळाच. तशी रूपं थोडी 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 बदलत गेली, पण म्हणून ती भाषा बदललेली नाही. ही भाषा आपलं अभिजात रूप घेऊन पुढंपर्यंत आपल्यासाठी चालत आली आणि भाषेबरोबर ती संस्कृती वाहत आलेली आहे. तर ही संस्कृती गाथा सप्तशती म्हणजे सातवाहन राजांमधला हाल नावाचा राजा होता. त्या राजाने त्या काळामध्ये कवितांचं संकलन केलं. गाथा सप्तशती म्हणजे कवितांचं संकलन आहे. म्हणजे पहिलं साहित्य काय आहे आपलं? कविता. ज्याचा पहिला पुरावा म्हणून जो सादर केलेला आहे तो कविता आहे. आणि या कविता वेगवेगळ्या भागांमधून त्यांनी गोळा केल्या. त्यासाठी त्यांनी आवाहन केलं होतं की तुमच्याकडच्या कविता द्या आणि मग त्याचं संकलन करून त्याची सप्तशती म्हणजे 700 कवितांचं संकलन, खरं तर त्या 1008 कविता आहेत, याचं संकलन आहे. तर याचं आत्ताच्या मराठीतलं रूप सुद्धा उपलब्ध आहे.
आता आपण कविता करतो म्हणजे आपल्याला जे जाणवतं ते करतो, पण या जाणीवा अधिकाधिक विकसित व्हाव्या, अधिकाधिक खोलवर तुम्ही जगण्यामध्ये खोलवर डूब घ्यावी आणि मग ते आपल्या साहित्यातनं यावं. ह्याच्यासाठी आपल्याला प्रत्येकाला वाटतं की माझी कविता अजून भारी पाहिजे, अजून भारी पाहिजे. प्रत्येक कविता बघा, म्हणजे तुम्ही बऱ्यापैकी सगळेजणांनी एक तरी कविता केलेलीच असेल. कविता झाली की वाटतं की नाही अजून एक, अजून काहीतरी यायला पाहिजे. म्हणजे हे अजून अजून का वाटत असतं, कारण तो उत्कट खोलवरचा आविष्कार अजून आपल्यातून आलेला नाही. आणि हा येण्यासाठी आपल्याला काय करायचंय, साधना करायची आहे. तर ही साधना आतापर्यंत ज्या ज्या कवींच्या कविता आपण आठवतो, म्हणजे ज्ञानेश्वरी सुद्धा कविता आहे, इथं समर्थांचं समाधीस्थान आहे सज्जनगडला, त्यातली तुम्ही करुणाष्टकं वाचा, डोळ्यात पाणी येईल एवढं एवढा गोडवा आणि कारुण्य त्याच्यामध्ये आहे. तर हे तुम्हाला समजलं पाहिजे. अण्णाभाऊ साठेंच्या कविता वाचा, क्रांतीची मशाल असल्यासारखं तुम्हाला आतून रक्त उकळायला लागेल अशा कविता आहेत त्या. तर ह्या कविता आपण का वाचतो, का लक्षात ठेवतो? तुकाराम महाराजांचे अभंग अजून का म्हणतो? एक गाथा तरली म्हणतात. गाथा तरली म्हणजे काय झालं हे तुम्हाला माहित आहे. असं नाहीये की पाण्यातनं वरती आली, सायन्सच्या विरुद्ध काही होत नाही. वरती आली तरली याचा अर्थ ती घराघरातल्या बाई माणसांच्या, मुलांच्या, म्हाताऱ्यांच्या मुखामध्ये आलेली होती, मुखोद्गत झाली होती आणि ती कविता तरली कारण ती सगळ्यांनी मिळून ती आत्मसात केली. त्यामुळे आता ती कागदावरची बुडली तर बुडली, ती लोकांच्या मनामध्ये आहे, म्हणून ती गाथा तरली असं म्हणतात. तर ही गाथा, हे ज्ञानेश्वरांचे अभंग असतील, करुणाष्टकं असतील, ही आपण अजून पण आठवतो. आता ते नुसतं तिथं नाहीये. आता सरांची मी माहिती वाचत होते, मनोगत सर म्हणाले ब्लॉगवरती आहे. मला इतकं छान वाटलं की आज विद्यावर्धिनी काय विद्यासंवर्धिनी, विद्यावर्धिनी वाचनालय, या वाचनालयाचा ब्लॉग आहे. मला नाही वाटत सर कुठल्या वाचनालयाचा म्हणून ब्लॉग असेल, खूप वाचनालय आहेत. पण हे जे आहे ना, पारंपरिकता आणि आधुनिकता याचा संगम सरांनी खूप सुंदररित्या घातलेला आहे. इथं आल्यानंतर जो फील येतो, म्हणजे आम्ही आता बऱ्याच पुस्तकांच्या गावांसाठी, कवितांच्या गावांसाठी फिरतो इकडं तिकडं, तेव्हा जाणवतं की लोकांमध्ये इतकी उदासी असते. मग त्यांना सांगायचं, अहो तुमचं गाव करायचंय ना, मग आपण हे करूया ते करूया. इथं पाहिलं, इथं लोकांनी स्वतःहून उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला आहे. आता या ताई आणि दादा बसलेले आहेत इथं, की ज्यांनी गावाची चळवळ म्हणून हे पुढं आणलेलं आहे. सरांच्या संकल्पाला त्यांनी आपल्या हजार हातांचं बळ दिलेलं आहे. तर हे कवितांचं जे तुम्ही उत्कटपणे सादरीकरण इथं झालेलं आहे, या कविता सगळीकडे दिसतात आपल्याला, इथं हॉलमध्ये तर आहेत, बाहेर गेलं तरी तिथं आहेत. हे जे वातावरण आहे ना, त्याच्यामध्ये साहित्य तर आहेच, पण विचार आहे. आणि ही विचारांची चळवळ, जेव्हा तुम्ही विचार करत राहाल ना, त्यावेळी तुम्हाला प्रश्न पडतील, त्या प्रश्नांची उत्तरं शोधाल, तुम्ही विवेकानं विचार करायला लागाल. कारण तुम्ही आत्तापर्यंतचं कोणीही महान माणूस बघा, तो पहिल्यांदा बंडखोर होता. बुद्धाचा बघा, बुद्ध बंडखोर होता, म्हणून त्याला पहिल्यांदा विरोध झाला, खूप विरोध, खूप विरोध. नंतर लोक कुतूहलाने पाहायला लागले, खरंच काय आहे. नंतर मग ते आत्मसात करायला लागले आणि मग त्यांनी समजून घेतले की मला हा रस्ता कसा चालता येईल, माझ्यात बुद्धातलं काय आहे. हे जे आहे ना तुकाराम महाराजांचं बघा, ही माणसं बंडखोर होती. समर्थांनी सुद्धा त्या बोहल्यावरून ते निघून गेले. कशासाठी गेले? कारण त्यांना वाटलं की मला हे वैश्विक काम काहीतरी करायचं आहे, हे पारंपरिक काम नाही करायचं. तर हा विचार जेव्हा तुम्ही समजाल की माझ्या खांद्यावरती काहीतरी जबाबदारी आहे, मला फुलापानांच्या कविता सुचतात पण त्याच्या पलीकडे जाऊन जगण्यातलं दुःख पण आपल्याला समजलं पाहिजे. आपल्याला काहीतरी एक शक्ती असते असं म्हणेन मी, की प्रतिभा वगैरे असा शब्द वापरेनच, पण तुम्ही लक्षात घ्या की तुम्हाला भोवतालातलं शब्दांमध्ये आणण्याचं काहीतरी एक विशेष गुणवत्ता तुमच्यामध्ये आहे. आणि मग ही विशेष गुणवत्ता असल्याची जेव्हा जाणीव होते ना, त्यावेळी ती जबाबदारी पण येते खांद्यावरती की मी फुलापानांच्या लीन, प्रेमाच्या लीन, नात्यागोत्यांच्या लीन, कविता नातवंडांच्या मुलांच्या वरती लिहीनच, पण समाजात जिथं जिथं दूषित आहे, जिथं जिथं वेदना आहे, दुःख आहे, ते सुद्धा मी माझ्या शब्दांमध्ये आणेन. कारण तुम्ही पाहाल की आपल्या आसपासच्या बऱ्याच जणांनाही मांडता येत नसतं, त्यांना दुःख होत असतं, त्यांच्या प्रश्न असतात, पण त्यांना मांडता येत नसतं. मग कोणी मांडायचं ते? तर आपण मांडायचं आणि ते जास्तीत जास्त चांगलं मांडता यावं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं, याच्यासाठी आपल्याला धडपड करायची आहे. त्याच्यामुळे मी एवढंच म्हणेन की कविता ही क्रांती, शांती आणि समृद्धी या सगळ्या ठिकाणी आपली कविता असली पाहिजे. आणि ही कधी येईल? तुम्ही जेव्हा माणूस म्हणून जास्तीत जास्त विशुद्ध होत जाल, जास्तीत जास्त नितळ होत जाल, उन्नत होत जाल, तसं तसं तुमचं साहित्य अधिकाधिक सकस आणि अधिकाधिक बहरत जाईल. तर ह्या सगळ्या कवितांच्या गावामध्ये मी आत्ता माने सरांशी तेच म्हणत होते की उत्सवांपेक्षा खऱ्या अर्थानं वैचारिकतेकडे प्रवास झाला तर त्या सगळ्या उपक्रमांचं खरं मोल आहे. कारण आता सगळीकडे बघाल तुम्ही, खूप उत्सव असतात, खूप असतात, पण इथं सरांनी अगदी प्रयत्नपूर्वक प्रत्येक गोष्टीचं मी बारकाईने निरीक्षण करते. इथं डायस ठेवलेला नाहीये, तो ठेवला की माणूस थोडा आधार घेतो आणि उभा राहतो. तुम्हाला जे बोलायचंय तुम्ही आतून बोला, पोटातून बोला. हे इथं उभं राहिल्यानंतर तुम्ही काय कशाचाच आधार नाही, तुमच्या जे आत आहे तेच बोलायचं आहे. तर हे जे मांडलेलं आहे ना, इथं जी चर्चा व्हायला पाहिजे, कारण कवितांचं गाव असेल, पुस्तकांचं गाव असेल, या वैचारिक चळवळी जेव्हा होतील, गावागावामध्ये, घराघरामध्ये जेव्हा हा विचार पोहोचेल, वैचारिकता पोहोचेल, त्यावेळी खऱ्या अर्थानं ते साहित्य ही लोकसंस्कृतीची वाहक म्हणून येईल. नाहीतर जे लोकांच्यात आहे, जे जगण्यात आहे, ते काहीच तुमच्या साहित्यात नाही, तर त्याचा काहीच उपयोग नाही. शब्दांचे बुडबुडे आणि शब्दांचेच फुलोरे, त्याचं काय करायचं? म्हणून मला वाटतं की हा एक खूप महत्त्वाचा उपक्रम आहे आणि त्या उपक्रमात आज मला सरांनी सहभागी करून घेतलं. मला खरोखर खूप चांगलं वाटलं की या ठिकाणी मला बोलायची संधी मिळाली. कवितेबद्दलचीच एक छोटीशी कविता मी म्हणते आणि या ठिकाणी थांबते.
कवितेने व्हावे असे काही. आता कुठल्याही शब्दांविना कवितेने व्हावे प्रार्थना. आता कुठल्याही शब्दांविना कवितेने व्हावे प्रार्थना. दोन्ही हातांच्या लाखो पेशींनी जोडून घ्यावे घट्ट एकमेकींना आणि द्यावा प्रार्थनेचा उबारा प्रत्येक भेदरलेल्या जीवात. कवितेने व्हावे आवळलेल्या मुठी. कवितेने व्हावे आवळलेल्या मुठी, करावा संसर्ग प्रत्येक फाकू पाहणाऱ्या बोटांना. हे जे भेद भेद चाललेत ना, हा वेगळा तो वेगळा, तुम्ही वेगळे आम्ही वेगळे, कवी म्हणून आपल्याला ह्या सगळ्या भिंतींच्या पल्याड जायचं आहे, ह्या सगळ्या भेदांच्या पल्याड जायचं आहे. कवितेने व्हावे आवळलेल्या मुठी, करावा संसर्ग प्रत्येक फाकू पाहणाऱ्या बोटांना, बसू चाललेल्या वाचांना आणि उभे राहावे शिरा तटतटून प्रत्येक गांजलेल्या जीवाचा बारूद भरलेला एल्गार बनून. आता स्वतःच व्हावे नागिन. आता स्वतःच व्हावे नागिन, कण्यातून सळसळणारी, आणि टणक करावा प्रत्येक मणका अंधारात लिवलिवणाऱ्या जीवांसाठी. कवितेनेच उघडावे कवाड, द्यावे सहस्त्र सूर्यांना अवतरण. ते नामदेव ढसाळांच्या कवितेत आहे की माझ्या रक्तात पेटलेल्या हजार सूर्यांनो, सहस्त्र सूर्यांनो. कवितेने उघडावे कवाड, द्यावे सहस्त्र सूर्यांना अवतरण. कवितेने व्हावे श्वास आस ध्यास, फुंकावे प्राण मरू चाललेल्या प्रत्येक अवयवात. मातीत आणि आकाशात पुन्हा वादळ व्हावी. मातीत आणि आकाशात पुन्हा वादळ व्हावी, पाऊस यायला हवा. निश्चल ताज्या शब्दांची रूज अंतःकरणात धरायला कवितेने व्हावे असे काही. धन्यवाद.